नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आहेत, चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव पांडुरंग मोरे, गाव आहे पिंपळगाव, खरेदीदाराचे नाव आहे राघवेंद्र आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7240 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव अरुण होगे, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7105 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव विश्वंभर गोरे, गाव आहे उमरी, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7240 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव गणेश मारोतराव बोचरे, गाव आहे तुळजापूर, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7215 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे ज्ञानोबा शेषराव अवचार, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम, गाव आहे देऊळगाव, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7180 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव करीम लाला, गाव आहे मानवत, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7235 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव मच्छिंद्र निर्वळ, गाव आहे सोमठाणा, खरेदीदाराचे नाव आहे केशव, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला 7230 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.